आपल्या मराठीत एक म्हण आहे, रोजचे मडे त्याला कोण रडे. रोजच उठून सकाळच्या प्रातर्विधीला जायला लागल्यावर त्याच्याविषयी काय बोलावं? म्हणजे आपले ते काय जुने विश्वप्रवक्ते, नंतरचे रडत राऊत आणि ज्यांचं नामकरण राणेंनी करून ठेवलंय संजय राजाराम राऊत यांच्यावरती. संजय राजाराम राऊत जेव्हा बोलतात तेव्हा आता पहिल्यांदा चीड यायची, काय काही बोलायचं का असं वाटायचं. नंतर नंतर विनोद वाटू लागला, म्हणजे खो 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 हसावं अशा स्थितीला आलं. आणि आता या माणसाविषयी कीव वाटू लागली आहे, कीव, दया. जाऊ दे काय आता हे अजान बालक बोलू लागलेलं आहे, मग काय त्याच्याकडे दुर्लक्ष करावं का? बरं, दुर्लक्ष करता करता माणसं, म्हणजे मला खरंच सांगणं आहे राऊतांच्या सगळ्या घरच्यांना, एकदा यांची तपासणी करूनच घ्या. कारण एखाद्या माणसाविषयीचा टोकाचा द्वेष, टोकाचं प्रेम वेडाकडे नेतं म्हणतात. म्हणजे प्रेमात पडलेली माणसं सुद्धा अशी वेडी असतात. म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ आजकाल मोबाईल बघतात, म्हणजे काय आला असेल मेसेज, मी करू का, जेवली का, झोपली का, खाल्ला का, काय खाल्लं, कुठे गेला होता, काय केला होता, हे असलं सुरू होतं. म्हणजे जे वेड मजला लागले तुझला हे दे लागेल का, हे टोकाच्या प्रेमात पडल्यावर होतं. टोकाचा द्वेष सुद्धा असा वेड घडवून आणतो. म्हणजे एखादा माणूस आवडत नसेल ना तर त्याची कुठलीच गोष्ट आवडत नाही, त्याच्याविषयी इतका तिरस्कार मनात भरतो की ते तिरस्काराचं व्यक्त करणं असतं. राऊत या दोन्ही प्रकारातले आजारी की काय मला वाटायला लागलंय, तपासलं पाहिजे एकदा. दोन्ही प्रकारातले आजारी असावेत. म्हणजे त्यांचं टोकाचं प्रेम शरद पवारांच्यावरती आणि टोकाचा द्वेष देवेंद्र फडणवीसांच्यावरती. यात उद्धव ठाकरे कुठून नाहीत ना, यात उद्धव ठाकरे कुठे नाही आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे म्हणजे केवळ आता ते कबूतर ज्या ज्या मधल्या कबुतरासारखे झालेत. पहिले प्यार की, दुसरी चिठ्ठी, तिसरे को द्या. म्हणजे उद्धव ठाकरेचं काम चिठ्ठ्या नेऊन देणं आणि प्रेम व्यक्त करायला संजय राऊत आणि प्रेम ज्याच्यावर व्यक्त करायचे ते शरद पवार. उद्धव ठाकरे बिचारे कबूतर देते आपले, याला सांग त्याला सांग त्याला सांग. म्हणजे हा माणूस कुणाचा हाच प्रश्न मला पडलाय. जाऊ दे, तो विषय नाहीये. देवेंद्र फडणवीसांवरच्या पराकोटीच्या द्वेषापोटी संजय राऊत जे बोलतायत ना ते खूप भयंकर आहे आणि ते भयंकर काय आहे हे नीट तपासलं पाहिजे. रोजच्या प्रातर्विधीमध्ये आपल्या मुखातून काय टाकतात प्रातर्विधी तुम्हाला माहित आहे, जे अधोमुखातून टाकायचं ते ऊर्ध्वमुखातून टाकू लागल्यानंतर संजय राऊत जे बोलले ते ऐकवतो, ऐका.
डोक्यात काय चाललंय हे जर फडणवीसांना कळलं असतं तर त्यांची आजची अवस्था झाली नसती ना. आज त्यांची जी घसरण झालेली आहे त्यांच्या आयुष्याची आणि राजकारणाची आणि प्रतिष्ठेची, बरं का, तुम्ही शरद पवारांच्या डोक्यात काय चाललं हे तुम्हाला शंभर जन्म कळणार नाही.
शरद पवार साहेबांच्या डोक्यात काय चाललंय, कोण आहे काय नाही. दोन हजार एकोणीस साली सुद्धा पवारांच्या डोक्यात काय होतं हे फडणवीसांना कळलं नव्हतं, आमच्या डोक्यात काय होतं ते. पण झाले ना उद्धवजी मुख्यमंत्री. दोन हजार चोवीसला हिंमत असेल तर वेळेत निवडणुका घ्या. मग कोणाच्या डोक्यात काय आहे आणि डोक्यातून काय बाहेर येत आहे हे जेव्हा समजेल तेव्हा प फडणवीसांचा मेंदू काम करायचा बंद होईल.
म्हणजे शरद पवारांच्या डोक्यात काय चाललं आहे हे देवेंद्र फडणवीसांना कळणार नाही. कशाला कळायला हवं? तुम्हाला कळलं बस झालं की. पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे जर संजय राऊतांना आणि उद्धव ठाकरेंना कळलं असतं तर शिवसेनेची आजची जी गत झाली आहे ती नसती झाली. लोक देवेंद्र फडणवीसांना उगाच बदनाम करतात हो, त्यांनी पार्टी फोडली, त्यांनी पार्टी फोडली. काय देवेंद्र फडणवीसनी शिवसेनेचे चाळीस आमदार आपल्या पक्षात घेतले का? त्यांना काय केलं? उलट फुटलेल्या लोकांना सांगितले की बाबा ना व्हा तुम्हीच मुख्यमंत्री, आम्ही तुम्हाला करू. शरद पवारांनीच देवेंद्र फडणवीसांच्या भाजपच्या हिंदुत्वाच्या पासून तोडून उद्धव ठाकरेंच्या मनात तू मुख्यमंत्री होऊ शकतो हे घातलं, सत्ता दिली आणि त्यामुळं बाकी सगळे नाराज झाले. आम्ही आधीच सांगत होतो शिवसैनिकासाठी शिवसैनिकासाठी म्हणायचे हे उद्धव ठाकरे, म्हणजे स्वतः बनले मुख्यमंत्री, शिवसैनिक नाही. पोराला केलं मंत्री, शिवसैनिक नाही. ते नगरचे शिवसैनिक नव्हते, ते संभाजीनगरच्या सिल्लोडचे शिवसैनिक नव्हते. म्हणजे चार दो इसके पीछे जाओ, आधे इसके पीछे जाओ, आधे उसके पीछे जाओ, बाकी मेरे पीछे आओ, शोलेमधल्या असराणीसारखी उद्धव ठाकरेंची अवस्था झाली. यांच्या मागे कुणीच नाही राहिलं. यांच्या वागण्यानं पक्ष फुटला. लोकांनी ह्यांच्याकडून पक्ष पक्ष फुटला हे मानायलाच तयार नाही मी. यांच्याकडून पक्ष काढून घेतला लोकांनी, यांच्याकडून फुटला कशाला म्हणतात? फुटला त्याला म्हणतात की थोडे इकडं थोडे तिकडे राहिले तर. इकडं काय राहिलंच नाही. कपडे काढले कशाला म्हणतात? पॅन्ट काढली ना अंडर पॅन्ट राहिली तर, अंडर पॅन्ट काढली तर बोंबळे झालं म्हणतात, है की नाही? तसं पक्ष फुटला म्हणायचं नाही, कारण पक्ष राहिलाच कुठे उद्धव ठाकरेंच्याकडं. चिन्ह गेलं, नाव गेलं, आमदार गेले, खासदार गेले, भाऊ गेला, सगळे निघून गेले, कुटुंब गेलं, सगळं गेलं, उरलं फक्त मातोश्री. शरद पवारांनी हे घडवून आणलंय. शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे संजय राऊतला कळणं शक्य नाही. शरद पवारांनी हे घडवून आणलंय, त्यामुळं शरद पवारांच्या डोक्यात काय आहे हे जरा नीट संजय राऊतांनी समजून घेण्याची गरज आहे, देवेंद्र फडणवीसांनी नाही. देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यात मेंदूच नाही असं संजय राऊतांचं म्हणणं आहे. अहो मेंदू कुणाच्या डोक्यात नाही तपासून घ्या, एकदा एक्सरे करून घ्या, लक्षात येईल. एकदा एक्सरे केला की कुणा कुणाच्या नाही. खरंच एकदा राजकीय एक्सरे करायला पाहिजे, कुणाच्या डोक्यात आहे आणि कुणाच्या डोक्यात नाही हे लक्षात येईल. संजय राऊत दोन हजार एकोणीसचा संदर्भ देतात.
शरद पवारांच्या डोक्यात काय हे तुमच्या लक्षात येईल. आणि सांगतात झाले का नाही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले की नाही दोन हजार एकोणीसला? अरे कशाचा अभिमान बाळगताय? दोन हजार चौदाला या शरद पवारांनी त्यांच्या डोक्यात काय चाललंय हे तुमच्या पार्श्वभागाला पत्ता न लागू देता देवेंद्र फडणवीसांना न मागता पाठिंबा दिला होता, बिनशर्ट. तुमच्यासारखा तुम्ही म्हणता ना ते बिनशर्ट पाठिंबा, बिनशर्त नाही, उद्धव ठाकरे दावा करतात ते बिनशर्ट पाठिंबा द्यायला उड्याने गेले होते, ते बिनशर्ट पाठिंबा द्यायला गेले होते. शरद पवारांनी असाच बिनशर्ट पाठिंबा दिला होता कुणाला? देवेंद्र फडणवीसांना. का दिलाय लोकांनी विचारलं, ते फडणवीस तर म्हणायचे नाही नाही नाही, आपद धर्म म्हणून नाही, शाश्वत धर्म म्हणून नाही, आम्ही राष्ट्रवादीच्या सोबत जाणार नाही. ते अरे जा तिकडे म्हणत होते आणि हे आम्हाला घ्या की जवळ म्हणत होते. होतं की नाही? पवारांनी केलं की नाही? पवारांच्या डोक्यात काय चाललंय संजय राऊतांना कळणं शक्य नाही. दोन हजार चौदाला पवारांनी हे का केलं तर उद्धव ठाकरेची सगळीच बार्गेनिंग पॉवर खलास करून टाकली होती. सरकार तर टिकलं होतं चौदाला, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले होते आणि गपगुमान खिशातले राजीनामे तसेच ठेवून विरोधी पक्षनेते बनलेल्या एकनाथ शिंदेंना मंत्री व्हावं लागलं होतं, बरोबर आहे? त्यामुळे शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे कुणाला कळणं शक्य नाही. अजून एक सांगतो, जाऊ द्या, चौदा तो बहुत पुरानी बात हो गई, दस साल पहिले वाली बात हो गई, नवी नवी सांगतो ना. शरद पवारांचं आत्मचरित्राचे पुढची आवृत्ती आली, ते काय लेख माझी चुकतोच मी, काय लोक माझे सांगा ते, ते माझ्या डोक्यात ते काय एखादा शब्द असा बसला ना की तसा बसतो तो, म्हणून मी स्लिप ऑफ टंग होऊन लेख माझी सांगाती या म्हणत होतो. लोक माझे सांगाती नाव त्यांच्या पुस्तकाचं नाव आहे. त्या पुस्तकात एक प्रकरण पवारांनी वाढवलं. प्रकरण काय वाढवलं? ते म्हणले उद्धव ठाकरे अडीच वर्षाच्या काळात दोनदाच मंत्रालयात गेले, हे काही जमणार नव्हतं, आपल्याला पटलं नव्हतं. कुणाची काढली? कुणाची काढली? उद्धव ठाकरे म्हणाले होते मलाच मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्रीपदाचं नाव घोषित करा, मी पाठिंबा द्यायला तयार आहे. ऐका ते,
मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? उद्धव ठाकरे होणार का आणखीन कोण होणार? मी या सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवार साहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचं जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल. या जाहीर करा.
ऐकलं? मग शरद पवार म्हणाले तसलं काही नसतंय, ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री. तेही ऐका.
अजिबात आलेली नाही. त्याचा आत्ता विचार करायचं काही कारण नाही. अनेक वेळा असं घडलं की नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो. आज कशाचा काही पत्ता नाही. अजून बहुमत आहे, बहुमत मिळेल असं वातावरण आहे, त्याच्याबद्दल शंका नाही. पण त्यासाठी आत्ताच काही मांडणी करण्याची आवश्यकता नाही.
ऐकलं संजय राऊत, शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे तुम्हाला कधीही कळणार नाही, कारण त्यासाठी डोक्यात मेंदू नाही, डोक्यात बुद्धी असावी लागते, ती असल्याशिवाय कळत नाही. शरद पवारांच्या डोक्यात खरंच काय चाललंय हे कळणार नाही. आणि माझा दुसरा प्रश्न अजून एक आहे, जाता जाता आपला विचारून जातो, शरद पवार खरंच इतके क्लिष्ट आहेत का? म्हणजे फारच अवघड आहे समजायला, कळतच नाही, समजतच नाही, खरंच इतके अनप्रिडिक्टेबल आहेत का? हो, जिथे खगोलशास्त्रातल्या वेगवेगळ्या गोष्टींचा शोध लागून लागला पुन्हा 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 बघून, शरद पवारांना क्लिष्ट, अनप्रिडिक्टेबल, दुष्ट असं काही म्हणू नका. शरद पवार काय करतात करतात कसे करतात ते सगळ्या जगाला कळलेलं आहे. फक्त संजय राऊत उगाचच गूढत्व आणून त्यात आपण किती ग्रेट आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत, इतकंच, याच्या पलीकडं काही नाही. नमस्कार.